नमस्कार, आज आपण हळदी कुंकू स्पेशल उखाणे पाहणार आहोत. अगदी सोपे, छोटे आणि लक्षात राहतील असे सोपे उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व उखाणे पाहायला मिळतील. उखाणे पाहूयात. उखाणा नंबर 1. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. उखाणा नंबर 2. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला. रावांचे नाव घेताना आनंद होतो मनाला. अहो रावांचे नाव घेताना आनंद होतो मनाला. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी. रावांमुळे आली आयुष्याला गोडी. रावांमुळे आली आयुष्याला गोडी. उखाणा नंबर 4. शिवाजीने राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने. शिवाजीने राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने. रावांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. अहो रावांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. उखाणा नंबर 5. आई वडिलांच्या आशीर्वादाने आला भाग्याचा दिवस. आई वडिलांच्या आशीर्वादाने आला भाग्याचा दिवस. पती मिळावे म्हणून देवाला केला नवस. पती मिळावे म्हणून देवाला केला नवस. उखाणा नंबर 6. पैठण नगरी आहे गोदावरी तीरी. पैठण नगरी आहे गोदावरी तीरी. आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन आले मी रावांच्या घरी. आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन आले मी रावांच्या घरी. उखाणा नंबर 7. खान तशी माती राव माझे पती. खान तशी माती राव माझे पती. आणि मी त्यांची सौभाग्यवती. आणि मी त्यांची सौभाग्यवती. उखाणा नंबर 8. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून. रावांचे नाव घेते काळेलांची सून. रावांचे नाव घेते काळेलांची सून.
उखाणा नंबर 9. सोन्याच्या मंगळसूत्राला शोभतात काळे मणी. सोन्याच्या मंगळसूत्राला शोभतात काळे मणी. राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. उखाणा नंबर 10. उखाणा घेते आशीर्वाद द्यावा. उखाणा घेते आशीर्वाद द्यावा. रावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा. उखाणा घेते आशीर्वाद द्यावा. रावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा. रावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.